सबसे बडा खिलाडी सुरेशभाई कलमाडी. पुण्याच्या महानगरपालिकेत कधी काळी घुमणारी ही घोषणा. असं म्हणायचे की पुणे महानगरपालिकेत टाचणी जरी पडली तरी त्याची माहिती कलमाडींपर्यंत जायची, ते दिल्लीत असले तरीही. अर्थात याचं कारण होतं कलमाडींचा पुणे महानगरपालिकेवर असलेला होल्ड. महापौर कोण, स्थायी समितीवर कोण, ते अगदी नगरसेवक पदाचं तिकीट कुणाला, या सगळ्या गोष्टी कलमाडींच्या शब्दावर फायनल व्हायच्या. अटल बिहारी वाजपेयींनी कलमाडींसाठी पुण्यात घेतलेली सभा, वैमानिक असताना कलमाडींनी दहशतवाद्यांवर केलेला हल्ला आणि पुना कॉफी हाऊसमध्ये कलमाडींनी गाजवलेल्या मैफिली, कलमाडींच्या आठवणी, किस्से भरपूर आहेत. पण पुण्यात एक हाती ताकद जमवणं जमलं ते कलमाडींनाच. आज सुरेश कलमाडींच्या निधनाची बातमी आली आणि त्यांचे किस्से, आठवणी हा सगळाच प्रवास पुन्हा ताजा झाला. कलमाडी कुटुंबीय मूळचं कर्नाटकचं. वडील शामराव कलमाडी यांनी पुण्यात कर्नाटक संघाची स्थापना केली. कलमाडींचं शिक्षण पुण्यातच झालं, पण राजकारणात येण्याआधी ते भारताच्या हवाई दलात पायलट होते. NDA मधून प्रशिक्षण घेऊन त्यांनी वायुसेनेत प्रवेश केला होता. मिझोरममध्ये जेव्हा लाल डेंगाने बंड केलं तेव्हा वायुसेनेने त्यांच्यावर कारवाई केली. या कारवाईत प्रमुख जबाबदारी स्क्वॉड्रन लीडर सुरेश कलमाडी यांनी निभावली होती. 1974मध्ये कलमाडी यांनी हवाई दलातून स्वेच्छानिवृत्ती स्वीकारली आणि पुण्यात निळूभाऊ लिमये यांच्याकडून पुना कॉफी हाऊस चालवायला घेतलं. लिमये हे पुण्यातल्या राजकारणातलं मोठं नाव होतं. लिमये यांच्या मालकीचं पूनम हॉटेल सुद्धा होतं. तो त्या काळात राजकारण्यांचा अड्डा होता. तिथं मंत्र्यांपासून नगरसेवक, कार्यकर्ते यांच्या गप्पांचा फड रंगायचा. सुरेश कलमाडी यांनी पुना कॉफी हाऊस चालवायला घेतल्यानंतर पूनम हॉटेलऐवजी राजकारणी पुना हाऊसमध्ये जमू लागले. कलमाडींना राजकारणात येण्याची खरी संधी इथूनच मिळाली. मुंबईचे माजी नगरपाल नाना चुडासामा यांची आणि कलमाडींची इथंच ओळख झाली. चुडासामा हे एक NGO चालवत होते. कलमाडी त्यात सहभागी झाले. चुडासामा यांच्या माध्यमातून ते शरद पवारांना भेटले. यानंतर कलमाडी हे पवारांच्या जवळचे नेते बनले. कलमाडी यांची उत्साह आणि काम करण्याची तयारी पाहून शरद पवार यांनी 1977मध्ये कलमाडी यांची पुणे युथ काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड केली आणि पुण्याच्या राजकारणात सुरेश कलमाडी यांची ऑफिशियल एंट्री झाली. आणीबाणीनंतर पुण्यातले काँग्रेस नेते मोहन धारिया यांनी काँग्रेस सोडली तेव्हा कलमाडींनी पहिल्यांदा जाहीर भाषण केल्याचं अनेक जण सांगतात. तोपर्यंत कलमाडींची ओळख स्थानिक काँग्रेसचा एक चेहरा एवढीच होती. आणीबाणीनंतर तत्कालीन पंतप्रधान मोरारजी देसाई पुण्यातील टिळक स्मारक येथे एका कार्यक्रमानिमित्त आले होते. त्यावेळी कलमाडी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी देसाई यांच्या कारवर चप्पल फेकली, याची बरीच चर्चा झाली. ही गोष्ट संजय गांधी यांना समजली आणि कलमाडी आणि संजय गांधींचं सूत जुळलं. 1980मध्ये NDAच्या पासिंग आउट परेडसाठी राजीव गांधी पुण्यात आले होते. त्यावेळी राजीव गांधी यांच्याशी कलमाडी यांची भेट झाली. राजीव गांधी आणि कलमाडी यांचा कॉमन एरिया ऑफ इंटरेस्ट होता, दोघंही पायलट असणं. इथून पुढे दोघांची मैत्री वाढली आणि कलमाडींच्या राजकीय महत्वाकांक्षा सुद्धा. या काळात पुण्यात काँग्रेसचं नेतृत्व विठ्ठलराव गाडगीळ आणि जयंतराव टिळक यांच्याकडे होतं, पण पक्ष संघटनेत सुरेश कलमाडी मोठे होत चालले होते.
विठ्ठलराव गाडगीळ हे पुण्याचे खासदार होते. काही काळ केंद्रात मंत्री सुद्धा होते. पुणे महापालिकेत गाडगीळ यांचा शब्द अंतिम समजला जात होता. 1982ला सुरेश कलमाडी हे पहिल्यांदा राज्यसभेचे खासदार झाले. तोपर्यंत सुरेश कलमाडी यांचा पुणे महापालिकेत काहीच रोल नव्हता. पण राज्यसभेवर गेल्यानंतर कलमाडी यांनी महापालिकेत लक्ष घालायला सुरुवात केली. अर्थात वर्चस्व गाडगीळ यांच्या गटाचंच होतं. पण 1991 मध्ये विठ्ठलराव गाडगीळ यांचा पराभव झाला आणि त्यांची जागा सुरेश कलमाडी यांनी घेतली. 1996 साली कलमाडी पुण्याचे खासदार झाले, पण 2च वर्षात पुण्यात पुन्हा निवडणूक लागली. कलमाडी यांनी पुणे विकास आघाडी नावाचा पक्ष काढला आणि लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज भरला. तेव्हा भाजपने त्यांना पाठिंबा जाहीर केला. वाजपेयींची सभा ठरली आणि त्याच दिवशी त्यांच्या भावाचं निधन झाल्याची बातमी आली. आपल्या भावावर अंत्यसंस्कार करून वाजपेयी सभेसाठी पुण्यात आले आणि एक भाई गया अगर यहाँ ना आता दूसरा भाई भी जाता म्हणत सभा घेतली. या निवडणुकीत मतविभाजनामुळे कलमाडींचा पराभव झाला, पण म्हणून पुण्यावरची पकड ढिली झाली नाही. त्यांनी पुणे महानगरपालिकेवर आपला सगळा फोकस शिफ्ट केला. कलमाडी यांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या पुणे महापालिकेच्या सलग 3 निवडणुकांमध्ये काँग्रेसला यश मिळालं. 1992, 1997 आणि 2002 महापालिकेवर सलग 15 वर्ष काँग्रेसची सत्ता होती. या काळात कलमाडी महापालिकेच्या कामकाजात विशेष लक्ष ठेवून असायचे. काँग्रेसच्या प्रत्येक नगरसेवकाला फोन करून महापालिकेतल्या कामकाजासंदर्भात माहिती विचारायचे. स्थायी समितीमध्ये मांडण्यात येणारे विषय अगोदर कलमाडी ठरवायचे. गांधी घराण्याचे निष्ठावंत समजले जात असल्यानं पुणे शहर काँग्रेसची सगळी जबाबदारी सुरेश कलमाडी यांच्याकडे देण्यात आली होती. महापालिका निवडणुकीसाठी कोणाला तिकीट द्यायचं याचा अंतिम शब्द हा कलमाडी यांचाच असायचा. 1995 ते 1996 दरम्यान कलमाडी हे रेल्वे राज्यमंत्री होते. मंत्री असताना सुद्धा कलमाडी यांनी पुणे महापालिकेवरची आपली पकड कधी ढिली होऊ दिली नाही. आठवड्यातून एकदा तरी ते पुण्यात यायचे. पुण्याचे महापौर, उपमहापौर, स्थायी समितीचे अध्यक्ष हे त्यांना घ्यायला विमानतळावर जायचे. महापालिकेत त्यांचं किती वजन होतं हे यावरूनच लक्षात यायचं. पुण्यात पिण्याचं पाणी खडकवासला धरणातून येतं. हे पाणी अनेक वर्ष उघड्या कॅनेलमधून येत होतं. कलमाडी यांनी हे पाणी बंद पाईपलाईनमधून यायला हवं यासाठी प्रयत्न केले आणि 350 कोटींची योजना केंद्र सरकारकडून आणली. कलमाडी सकाळी उठल्यापासून कार्यकर्त्यांशी बोलायचे, नगरसेवकांशी नेहमी संपर्कात असायचे. त्यामुळे महापालिकेत काय सुरू आहे यावर त्यांचं लक्ष असायचं. त्यांच्याच काळात शहरातले प्रमुख रस्ते 30 फुटांचे झाले. यासाठी त्यांनी केंद्रातून 2800 कोटींचा फंड आणला. पुणे शहराला 300 बसेस मिळवून दिल्या. Pune festival, Pune marathon, Pune व्यासपीठ, पुणे फिल्म फेस्टिवल असे उपक्रम सुरू केले. राजीव गांधी पुण्यात मॅरेथॉनमध्ये धावले ते कलमाडी यांच्यामुळेच. पुण्याला जागतिक व्यासपीठावर नेण्यात कलमाडींचाही वाटा होता हे नाकारून चालत नाही. 2007 मध्ये पुणे महापालिकेच्या निवडणुकीत स्वतः शरद पवार कलमाडी यांच्या विरोधात उतरले. यावेळी पवारांनी कलमाडी यांच्यावर बरीच टीका केली. त्यांनी नागरिकांना कारभारी बदला असं आवाहन केलं आणि सलग 15 वर्ष सत्तेत असणाऱ्या काँग्रेसचा पराभव झाला.
या निवडणुकीत काँग्रेसचे 35 नगरसेवक, राष्ट्रवादीचे 42 नगरसेवक निवडून आले होते. पण फक्त कलमाडींना महापालिकेच्या राजकारणातून बाहेर ठेवायचं असल्यानं काँग्रेसला सोडून राष्ट्रवादीने शिवसेना आणि भाजपसोबत सत्ता स्थापन केली. हा पुणे पॅटर्न तेव्हा राज्यभरात बराच गाजला होता. 2009 मध्ये पुण्यात कॉमनवेल्थ युथ गेम्सचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांच्यामुळे पुण्यात बालेवाडीसारखं क्रीडा संकुल उभं राहू शकलं. 2010 मध्ये दिल्लीत झालेल्या कॉमनवेल्थ गेम्सच्या आयोजन समितीचे कलमाडी अध्यक्ष होते. या कॉमनवेल्थ गेम्समध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आला. यात कलमाडींना 10 महिने तिहार जेलमध्ये जावं लागलं. इथूनच त्यांचं राजकीय वर्चस्व उतरणीला लागलं. या प्रकरणात तब्बल 15 वर्षांनी क्लोजर रिपोर्ट न्यायालयात सादर करण्यात आला आणि एप्रिल 2025 मध्ये कलमाडींना या सगळ्या प्रकरणातून clean chit देण्यात आली. पण अर्थात तोवर देशाचं आणि राज्याचं राजकारण बदललं. पुणे हा भाजपचा बालेकिल्ला बनला होता. काँग्रेस नावाला शिल्लक राहिली होती. कलमाडींनी सुरू केलेल्या पुणे फेस्टिवलवर सुद्धा भाजपचा होल्ड आला होता. ऑगस्ट 2022 मध्ये सुरेश कलमाडी हातातली काठी टेकवत पुणे महानगरपालिकेत आले. तेव्हा महापालिकेत घोषणा घुमली नाही, पण एका वाक्याची आठवण सगळ्यांना आली. पुण्यासारखं महत्त्वाचं शहर कलमाडी यांनी एक हाती नेतृत्वात काँग्रेसकडे ठेवलं. अगदी छोट्या छोट्या कार्यकर्त्यांशी त्यांचा थेट कनेक्ट होता. दिल्लीत असूनही पुण्यातली बातमी त्यांच्याकडे असायची आणि पुण्यात बसता नसलं तरी दिल्लीत शरद पवारांच्या पंतप्रधान पदासाठीची लॉबिंग करायची ताकद कलमाडी राखून होते. म्हणूनच म्हणायचे, सबसे बडा खिलाडी सुरेशभाई कलमाडी. सुरेश कलमाडी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.